नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र हवामान खाते या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे तीस जुलै. आपण आता सकाळच्या अपडेटमध्ये सांगितलं होतं की कोणत्या ठिकाणी पाऊस पडणार तर कोणत्या ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे. आपण दुपारच्या अपडेटमध्ये पुन्हा तेच सांगणार आहे की दुपारच्या दुपारनंतर कोणत्या ठिकाणी पावसाला सुरुवात होणार किंवा वातावरण ढगाळ असणार आहे तर कोणत्या ठिकाणी जोरदार वारे वाहणार आहे. पण त्या अगोदर चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. चला तर आपण व्हिडिओ सुरुवात करूया. तुम्ही बघताय की नाशिक या ठिकाणी नाशिक, त्र्यंबक, इगतपुरी या ठिकाणी वातावरण हे पूर्णतः ढगाळ असणार आहे. तर त्याचबरोबर हलका स्वरूपाचा पाऊससुद्धा पडण्याचा दाट अंदाज आपल्याला त्या ठिकाणी येत आहे. निफाड, सिन्नर, कोपरगाव, वैजापूर, येवला, मनमाड, तलवड, कन्नड या ठिकाणीसुद्धा वातावरण दुपारचं हे ढगाळच असणार आहे. त्या ठिकाणीसुद्धा आपल्याला पाऊस पडताना नाही दिसणार, फक्त आपल्याला त्या ठिकाणी वारे वाहताना दिसणार आहे. त्याचबरोबर राहुरी, घोडेगाव, अहिल्यानगर तसेच पाथर्डी, भगूर, अळकोटी, घारगाव, संगमनेर या ठिकाणीसुद्धा वातावरण हे ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊससुद्धा पडताना दिसणार आहे. गंगापूर, संभाजीनगर तसेच पैठण, कुचड, पाचोड, बिडकीन, गंगापूर तसेच भागटेपूर तसेच वडाळा, भैरोबा या ठिकाणीसुद्धा वातावरण हे ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपात पाऊस पडण्याचा दाट अंदाज दिसत आहे. जालना, अंबड, परतूर, देऊळगाव राजा, लोणार या ठिकाणीसुद्धा वातावरण हे दुपारचं ढगाळ असणार आहे. अकोला, खामगाव, करजाना, वाशिम, हिंगोली, उमरखेड, पुसद या ठिकाणीसुद्धा वातावरण हे ढगाळ असणार आहे. अकोट, अचलापूर, वरुड, आर्वी, दराणी, बुऱ्हाणपूर, खंडवा, जळगाव, परळा, धुळे, साक्री, साखर, शिरपूर, सेंधवा, खंडवा, नंदुरबार या ठिकाणीसुद्धा वातावरण हे दुपारच्या वेळेस फक्त वातावरण ढगाळ असणार आहे आणि त्या ठिकाणी आपल्याला जोरदार वारेसुद्धा वाहताना दिसणार आहे. दुपार सुमारास नागपूर या ठिकाणी जर बघितलं तर नागपूर, उमरेड, भंडारा, मोकाना, वर्धा या ठिकाणी दुपार सुमारास मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याचा दाट अंदाज आपल्याला दिसत आहे. वाणी, चंद्रपूर, गडचिरोली, मोकाना, यवतमाळ या ठिकाणी सुद्धा वातावरण हे ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला पाऊस पडण्यासुद्धा अंदाज या ठिकाणी येत आहे. त्याचबरोबर जगताल, निर्मल, निजामाबाद, उदगीर, अहमदापूर, नांदेड, परभणी या ठिकाणी सुद्धा वातावरण हे पावसाचं असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचं तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पडताना दिसणार आहे. आपण जर बीड, गेवराई या ठिकाणी जर पाहिलं, बीड, गेवराई, बार्शी, का करमाळा, इंदापूर, लातूर या ठिकाणी सुद्धा वातावरण हे दुपारच्या वेळेस ढगाळ असणार आहे. त्याचबरोबर आपण मुंबई साईड जर बघितली, मुंबई साईडसुद्धा आपल्याला दुपारच्या सुमारास वातावरण त्या ठिकाणचं ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपात पाऊस पडताना दिसणार आहे. मुंबई, खोपोली, गोरेगाव तसेच चिपळूण, रत्नागिरी, राजापूर, कोकण किनारपट्टी, राजापूर, सावंतवाडी या ठिकाणीसुद्धा दुपारच्या सुमारास हलक्या स्वरूपाचा तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपात पाऊस पडण्याचा दाट अंदाज आहे मित्रांनो. त्याचबरोबर त्या ठिकाणी जोरदार वारेसुद्धा वाहण्याचा दाट शक्यता आहे. आपण जर संध्याकाळी नऊ दहाच्या सुमारास वातावरण जर बघितलं तर त्या ठिकाणी कोणता बदल होता दिसतो याबद्दल आपल्याला? तर तुम्ही बघू शकता की सातारा, वडूज, विटा, कराड, सांगली, कोल्हापूर या ठिकाणी वातावरण हे ढगाळ असणार आहे. त्याचबरोबर रत्नागिरी, राजापूर, चिपळूण, सातारा तसंच गोरेगाव, खोपोली, मुंबई, कल्याण, डोंबिवली, पालघर, डहाणू, वाडा या ठिकाणीसुद्धा वातावरण संध्याकाळच्या वेळेस ढगाळ असणार आहे. मात्र हलक्या स्वरूपात पाऊस त्या ठिकाणी पडू शकतो. वारे मात्र त्या ठिकाणी जोरदार वाहणार आहे. इगतपुरी, नाशिक या ठिकाणी सुद्धा वातावरण हे रात्री सुमारास ढगाळ असणार आहे. मालेगाव, मनमाड, वैजापूर, श्रीरामपूर, संभाजीनगर, पैठण तसेच अहिल्यानगर, घारगाव, अकोटी, राळेगाव, खडा, पाथर्डी, भगूर, राहुरी, संगमनेर, सिन्नर तसेच कोपरगाव, येवला, निफाड, नाशिक या ठिकाणी वातावरण रात्रीच्या सुमारास पूर्णतः ढगाळ असणार आहे. कन्नड, चाळीसगाव, सिल्लोड, मोहरा, अजंठा, पाचोरा, मालेगाव, जामनेर, एरंडोल, जळगाव, भुसावळ, अमळनेर, धुळे, साक्री, सेंधवा या ठिकाणी सुद्धा रात्रीच्या वेळेस रात्रीच्या वेळेस हा वातावरण पूर्णतः ढगाळ असणार आहे. कोणताही पाऊस पडणार नाही. लोणार, जिंतूर, हिंगोली, वाशिम, पुसद, उमरखेड, परभणी, नांदेड, वाघोला या ठिकाणी मात्र पूर्णतः वातावरण कोरडे असणार आहे. त्याचबरोबर यवतमाळ, वर्धा, अमरावती, आर्वी, खामगाव, अकोला या ठिकाणी सुद्धा वातावरण हे कोरडे राहण्याची दाट शक्यता असणार आहे. त्याचबरोबर लातूर, उदगीर, बिदर, तुळजापूर, सोलापूर, पंढरपूर, सांगोले, लेंडी, अफलाजपूर, कलबुर्गी, तांडूर, जत, विजयपूर, सांगली या ठिकाणी वातावरण हे ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला हलकेसे वारेसुद्धा वाहताना दिसणार आहे मित्रांनो. तर ही झाली रात्रीची उशिरापर्यंतची अपडेट मित्रांनो. आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एक अपडेट घेऊन येणार आहे, पण त्या अगोदर चॅनलला पुन्हा एकदा नवीन असेल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा मित्रांनो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.